News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मनसेची चेतावणी, सात दिवसात निर्णय नाही तर मोठं आंदोलन. महिला बाल हॉस्पिटलमध्ये पगार बंद, मनसेने दाखवली कडक भूमिका. कैलासवासी बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमधील कंत्राटी कामगारांना चार महिन्यांपासून पगार न मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या गंभीर स्थितीवर आज मनसेचे विभागाध्यक्ष प्रशांत जाधव यांनी आयुक्त कार्यालयात थेट धडक देत आक्रमक निवेदन सादर केले. महिला बाल आरोग्य सेवांसाठी ओळखल्या जाणाऱ्या या महत्त्वाच्या रुग्णालयात डॉक्टर, नर्स, लॅब टेक्निशियन, सफाई कामगार ते शिपाईपर्यंत संपूर्ण कंत्राटी स्टाफ ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे चार महिन्यांपासून पगाराशिवाय काम करत असल्याचे सांगण्यात आले. पगार न मिळाल्याने अनेकांच्या घरात उपासमारीची वेळ आली असून काहींना निराशेपोटी नोकरी सोडावी लागली. एवढ्या संवेदनशील आरोग्य सेवेत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत हक्कांवर घाला घातल्याचा आरोप मनसेने करत आयुक्तांकडे संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई व पगार त्वरित अदा करण्याची मागणी केली. भविष्यात अशा ठेकेदाराला कोणताही ठेका न देण्याची विनंतीही करण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत जाधव यांनी हे निवेदन सादर केले. तसेच सात दिवसात पगार न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलन उभे राहील असा स्पष्ट इशाराही दिला. आता प्रशासन पुढे काय भूमिका घेणार याकडे शहराचे लक्ष वेधले आहे.
आज अ, अहिल्यानगर महानगरपालिकेचे अ, उपायुक्त साहेब यांना भेटून जो नगर शहरात अ, दवाखाना आहे कैलासवासी बाळासाहेब देशपांडे अ, रुग्णालय, त्या रुग्णालयात अ, मोठ्या प्रमाणात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरत्या करण्यात आलेल्या आहेत. त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून काम तर संपूर्णपणे करून घेतलं जाते, पण त्यांना कुठल्याही सुविधा मिळत नाही आहेत. परत त्यांचा जो मासिक वेतन आहे तो पगारसुद्धा आजपर्यंत त्यांचा टायमावर झालेला नाही. अनेक दिवसांचा पगार हा त्या संबंधित ठेकेदाराकडे <clears throat> कंत्राटी कामगारांचा अ, शिल्लक आहे आणि तो पगार देण्यास कंत्राटी कामगार हा रोज टाळाटाळ करतोय, काहीतरी वेगळे कारणं देऊन आजची वेळ उद्यावर ढकलतोय. यामुळं त्या कंत्राटी कामगारांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आम्ही अ, महापालिका प्रशासनाला निवेदन देऊन आमचं म्हणणं सादर केलेलं आहे की येत्या सात दिवसाच्या आत त्या कंत्राटदाराने या कंत्राटी कामगारांचे ठेकेदाराने सर्व पेमेंट हे अदा करण्यात यावे, अन्यथा आम्ही मनसे स्टाईलने त्या ठेकेदाराला धडा शिकवू. तसेच पालिका प्रशासनाने त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड करून तो ठेका रद्द करण्यात यावा व एखाद्या सक्षम ठेकेदाराला तो ठेका चालवण्यास देण्यात यावा, अशी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. प्रशासनाने विनंती मान्य केली तर ठीक, नाही केली तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करून त्या ठेकेदाराला वठणीवर आणणार आणि या कंत्राटी कामगारांना न्याय हा आम्ही मिळवून देणार, हा आम्ही मनसेच्या वतीने शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शहरामध्ये जे पालिकेचे रुग्णालय आहे, काही बा बाळासाहेब देशपांडे जे रुग्णालय आहे, जे या हॉस्पिटलमध्ये कामगार काम करतात कॉन्ट्रॅक्ट बेसवर, त्यांचे चार महिन्यापासून काम पगार झालेले नाही. कामगारांचे पगार वेळेवर न झाल्यामुळे कामगारांची उपासमारीची वेळ आली आहे. आयुक्तांनी संबंधित ठेकेदाराला आदेश द्यावे की लवकरात लवकर संबंधित कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत ते लवकरात लवकर करावे. आयुक्ताने जो संबंधित ठेकेदार आहे त्यांना काळ्या यादीत टाकून त्या ठिकाणी नवीन ठेकेदार त्याची नियुक्ती करावी. सात दिवसामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाही तर मनसे स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करून.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज अ, महानगरपालिकेमध्ये जे बाळासाहेब देशपांडे रुग्णालय आहे, या रुग्णालयात कंत्राटी कामगार आहे. या कामगारांचे पगार वेतन हे वेळेवर देत अ, होत नसल्याने काही कामगार अ, जे आहे चा गेले चार महिन्यापासून यांचे प वेतन झालेले नाही आहे आणि ते काम सोडून गेलेले आहेत. तर अ, या ठेकेदाराने त्यांचे पगार वेळेवर आणि नियमित करण्यात यावे यासाठी आम्ही आज महान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अ, आ, निवेदन देण्या देण्यासाठी आलेलो आहोत. आणि अम, या या ठेकेदाराला जर पगार वेळेवर देण्यात अ, देता येत नसतील तर याचं नाव काळ्या लिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी आम्ही अ, सर्वांच्या वतीने मागणी करत आहोत. तर अ, या ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही करून अ, या लोकांचे पगार गेल्या चार महिन्यापासून यांचे पगार झालेले नाही आहे. ही जे लोक आहेत ते सर्वसामान्य घरातील आहेत आणि या लोकांसाठी आम्ही अ, प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.